Hello everyone, welcome to OO Academy. पहा, नाशिक महानगरपालिका यामध्ये लवकरात लवकरच ऍडव्हर्टाईज आता रिलीज होईल. एकूण 246 पदांसाठी ही जाहिरात जी आहे ती येणार आहे. मग त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकूण किती पदं आहेत, कोणत्या विभागामधली ही पदं असणार आहेत, ग्रुप सी आणि डी मधली ही पदं आहेत, तर एक्झॅक्टली काय इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये अंगणवाडी असेल, नेट, सेट, TET, तसेच lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या दिवाळी निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही 2000 रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. म्हणजे 12 महिन्यांसाठी ही बॅच जी आहे तुम्ही जॉईन करू शकताय. आणि मग यामध्ये ज्या काही डिफरंट एक्झाम आहेत त्या तुम्ही टार्गेट करू शकता. बघा, मग त्यामध्ये कोणती पण जरी बॅच तुम्ही परचेस केली तर त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की नाशिक महानगरपालिका याच्यामध्ये 246 जी पदांची भरती होणार आहे नक्की कोणत्या विभागामधली आहे. तर बघा, नाशिक महानगरपालिका जी आहे त्याच्या अग्निशामन दलामध्ये 246 पदांची जी आहे ती भरती होणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येणार आहे. ठीक आहे, तर बघा, नाशिक विभागामधील 246 पदांच्या भरतीसाठी परवानगी जी आहे ती मिळालेली आहे. विशेष म्हणजे त्यामध्ये आस्थापन खर्चाच्या 35% मर्यादेची अट देखील शिथिल करण्यात आलेली आहे. तर महापालिकेच्या आस्थापनेवर एकूण 7725 पदे मंजूर आहेत, त्यापैकी तब्बल 3500 पदे जी आहेत ती रिक्त आहेत. एवढं लक्षात ठेवा की नाशिक महानगरपालिकेमध्ये 3500 पदे जी आहेत ती रिक्त आहेत. सध्या फक्त या अग्निशमन विभागामध्ये जी आहे वेकन्सी येणार आहे लवकरात लवकर. बाकीच्या पदांसाठी पण वेकन्सी जी आहे लवकरात लवकर येऊ शकते, जसे की ANM, JNM, lab technician असतील, फार्मासिस्ट आहेत, आरोग्य विभागांतर्गत जी काही पदं येतात त्या सगळ्यांसाठी तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये वेकन्सी जी आहे ती दिसून येणार आहे. बघा, नाशिक महानगरपालिका जी आहे त्या आस्थापनेवरील क वर्गाची आहे. या महापालिकेने 2018 मध्ये 14,000 पदांसाठी सुधारित आकृतीबंध जो आहे तो सादर केला होता आणि नगर विकास विभागाने त्याच्यावरती आक्षेप घेतला होता. त्याच्यामुळे बरीचशी पदं जी आहेत सध्या रिक्त आहेत. तर आता आपण जाणून घेणार आहोत की सध्या अग्निशामन दल जे आहे त्यामध्ये ज्या पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे ती पदं एक्झॅक्टली कोणती कोणती आहेत. तर बघा, त्यामध्ये स्टेशन ऑफिसर हे एक पद आहे आणि भरली जाणारी पदसंख्या जी आहे ती 3 आहे. ठीक आहे, पुढे आहे सब ऑफिसर, याची 9 पदं रिक्त असणार आहेत. चालक आणि यंत्रचालक यांची 36 पदं आहेत आणि फायरमन यांच्यासाठी जास्त वेकन्सी आहे, 198 पदाची ही वेकन्सी येणार आहे. अशी एकूण 246 पदांची वेकन्सी जी आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये अग्निशामन दल याच्यामध्ये येणार आहे. ठीक आहे, तर बघा, याच्यामध्ये 246 पदांच्या भरतीचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. राज्य शासनाच्या नगर विकास विभागाचे उपसचिव अजिंक्य बगाडे यांच्या स्वाक्षरीचे पत्र जे आहे ते मनपाला प्राप्त झालेले आहे. म्हणजेच आता ही वेकन्सी जी आहे ही याच महिन्याच्या एंडपर्यंत तुम्ही पाहू शकता की ही वेकन्सी जी आहे येणार आहे. जर याच्यासाठी प्रिपरेशन करत असाल तर अकॅडमीमध्ये फायरमन या पदासाठी बॅचेस ज्या आहेत त्या देखील सुरू झालेल्या आहेत. ठीक आहे, मग त्यासाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, तुम्हाला गायडन्सची काही गरज असेल तर डेफिनेटली तुम्ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. पहा, 246 पदांसाठी ही वेकन्सी जी आहे ती येणारच आहे, फिक्स येणार आहे, कारण तसं स्वाक्षरीचं पत्र जे आहे ते महानगरपालिकेला दिलेलं आहे, त्याच्यामुळे ही वेकन्सी जी आहे याच महिन्यामध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. ठीक आहे, तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये फायरमन किंवा इतर जे काही अग्निशमन दलामध्ये बरीचशी पदं आहेत त्यासाठी जी वेकन्सी येणार आहे, एकूण किती पदांसाठी येणार आहे आणि कधीपर्यंत ती वेकन्सी येऊ शकते या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. त्याच रिगार्डिंग त्याची पात्रता काय आहे, एज लिमिट किती असल्यावरती तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात किंवा त्याच्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये lab technician, lab assistant, pharmacist, ANM, JNM, fireman या सर्वांसाठी नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि सध्या दिवाळीची ऑफर सुरू आहे, त्याच्यामुळे त्या ऑफरचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि 2000 रुपयांमध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. त्यासोबत तुम्हाला टेस्ट सिरीज जी आहे ती देखील प्रोव्हाइड करण्यात येईल. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनलच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. मग त्या रिगार्डिंग तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे त्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.